नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि आज या घरातली kitchen tour करते मी. या घरातली ही शेवटची kitchen tour असणार आहे. सो 2013 साली आम्ही या घरी राहायला आलो. तेव्हा आल्या आल्या एक किचनचा सेटअप केला होता, शूटच्या दृष्टीनेच केला होता, कारण तेव्हाही मी रेसिपी शूट करतच होते. पण ते आम्हाला आवडलं नाही. मग आम्ही पुन्हा चेंज केला, दुसरा सेटअप लावला, तोही सेटअप आवडला नाही. आणि मग साधारण 2018 साली मग हा एक सेटअप चेंज केला आणि हा परफेक्ट जमला, परफेक्ट आवडला आणि ओपन लेआउट आम्हाला जो हवा होता तो वर्कआउट झाला. सो लिव्हिंग आणि किचन आणि डायनिंग हे असं सगळं कॉम्बिनेशन आहे इथे या घरामध्ये. तिकडे किचनचा पार्ट आहे, हा डायनिंग एरिया आहे आणि मागे हे थोडं स्टोरेज केलेलं आहे. सो हे कसं केलं, इथे ॲक्च्युली पार्टिशन घालून घेतलं, कारण आतमध्ये बेडरूम्स आहेत आणि बॅकग्राऊंड आम्हाला कंप्लीट करायचं होतं, त्यामुळे हे असं एक स्लायडिंग डोअर केलं आणि याला विंडोचा एक लुक अँड फील दिला होता. या घरामध्ये खूप सारं स्टोरेज केलेलं आहे. इथे बघाल तर हे सगळं स्टोरेज आहे. इथे सगळे मेडिसिन्स प्लेस केलेले असतात. एका व्ह्युअरने हे दिलं होतं, आर्टिस्ट आहेत ते, त्यांनी दिलं होतं. त्यानंतर इथे काही शेल्फ होते डिस्प्लेसाठी. इथे पण स्टोरेज आहे. सो मंथली जे एक्स्ट्राचे ग्रोसरी असतात त्या इथे स्टॅकअप केलेल्या असतात, ज्या लागत नाहीत त्या. किंवा बऱ्याचदा असं होतं ना, ग्रोसरी आपण भरतो, किराणा भरतो आणि थोडे थोडे छोटे छोटे पॅक्स राहतात, ते इथे आणि या खालच्या कप्प्यामध्ये स्टोअर केलेले असतात. अव्हनमध्ये अव्हन पण आमच्यासाठी स्टोरेजच आहे, ते मी आता उघडत नाही. आणि इकडचा पार्ट आहे तो लिव्हिंगचा आहे. इथे मी मोस्ट ऑफ the time, म्हणजे लॉकडाऊन जसं सुरू झालं आहे तसं माझं वर्किंग डेस्क आपण म्हणू शकतो, इथे कामाला बसते मी इथे किंवा आतल्या बेडरूममध्ये कामाला बसत असते. आणि येस, बाय the time हा व्हिडिओ लाईव्ह जाईल तोवर ही आपली पुस्तकं पण प्रकाशित झालेली असणार आहेत. तर डायबेटीस फ्रेंडली आहार नियोजन हे पुस्तक आहे. सो यामध्ये बेसिकली ही आहे माझी वहिनी, जी आहे डॉक्टर, जी गेली 25 वर्षाहून जास्त काम करत आहे तिच्या क्षेत्रामध्ये, आयुर्वेदिक डॉक्टर आहे. हे सगळे पदार्थ आहेत. नियोजन म्हणजे काय, तर इथे तुम्हाला सगळे पौष्टिक पदार्थ बघायला मिळतील या पुस्तकामध्ये आणि त्याचबरोबर त्याचं मील प्लॅनिंग, त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्स आहेत आणि डॉक्टरांनी पण खूप साऱ्या रेसिपी दिल्या आहेत. सो हे पुस्तक करताना पुस्तकाचा डिझाईन म्हणजे रेसिपी पार्ट सगळा अप्रूव्ह करून घेतलेला आहे आपण डॉक्टरांकडून. तुम्ही बघू शकाल, हे छान इंडेक्स आहे.
सॅलडपासून, सूपपासून, छान भरड धान्याच्या रेसिपी. हे मील प्लॅनिंग आहे 30 दिवसांचं. हा असं पूर्ण कॉम्बिनेशनमध्ये पुस्तक आहे. आणि नुसतं तितकंच नाही, प्रत्येक पानावर तुम्हाला अशा छान छान फोटो पण बघायला मिळतील. अप्रतिम असं या पुस्तकाचं डिझायनिंग आहे, सुटसुटीत आहे. आणि यासोबतच हे पुस्तक ना तुम्हाला खरेदी करायचं असेल तर हे अमेझॉनवर उपलब्ध आहे. सणसूद सुरू आहेत. Rakhi Purnima, I don't know की हा व्हिडिओ जाईल तेव्हा राखी पौर्णिमा होऊन गेली असेल, पण नंतर भाऊबीज आहे. 31 ऑगस्टपर्यंत ही पुस्तकं म्हणजे सगळीच मधुराज रेसिपीची पुस्तकं डिस्काउंटवर आहे. फ्लॅट 10% डिस्काउंट आहे. जाऊन चेक करा. आणि तुमच्या एकतर डायबेटीस होऊ नये म्हणून पण हे पुस्तक खूप युजफुल आहे. आणि डायबेटीस झाला तर आहार काय हवा याच्याही खूप साऱ्या टिप्स आहेत यामध्ये. डॉक्टरांनी दिलेल्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत, वेगवेगळे पदार्थ आहेत, गोडाचे पण पदार्थ काही यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत आपण. आणि हा जो सेक्शन आहे, प्रत्येक सेक्शनच्या मागे छान असं तुम्हाला टिप्स पण मिळतील बघायला. येस, आणि इथे आहेत ऑफकोर्स माझ्या डेस्कवर काय पुस्तकं असतात, रेफरन्स पुस्तकं असतात, वाचन नियमित चालू असतं, सो ते काम, त्यामुळे काही रेफरन्स पुस्तकं आहेत जी वाचत असते मी, वेगवेगळे विषय हाताळत असते, पण फूड रिलेटेडच. इथे आत्ता जस्ट एक रेसिपी मी शूट केलेली आहे. हे आहे माझं आयलंड, किचन आयलंड आपण म्हणू शकतो. इथे आहे इंडक्शन. जेव्हा रेसिपी शूट होतं तेव्हा ते आम्ही सगळं साफ करतो, त्याच्यावर हे प्लेसमॅट्स टाकतो आणि मग फोटोशूट, व्हिडिओ, बी रोल्स वगैरे सगळं होतं. या आयलंडच्या खाली खूप सारं स्टोरेज आहे. शूटच्या दृष्टीनेच ते स्टोरेज करून घेतलं होतं की जी रेसिपीची पॅन्स आहेत, पॉट्स आहेत, ते त्यामध्ये व्यवस्थित बसतात. आणि हे आमचं आयलंड कम डायनिंग टेबल आहे, यावरच आम्ही जेवायला बस. आणि हे आहे ॲक्च्युअल किचनचा पार्ट, जिथे मी माझा रोजचा स्वयंपाक करते. इथे हे एकतर पाण्याची सोय आहे. पाण्याचं भांडं तुम्ही बऱ्याचदा शूटमध्ये पण बघितलं असेल. मला ते कन्व्हिनियंट पडतं म्हणून मी आधी स्टीलचा होता, पण उन्हाळ्यापासून मातीचं वापरते. कन्व्हिनियंट पडतो, युजर फ्रेंडली पडतो म्हणून वापरते. आणि पाण्याची चवही छान लागते. इथे प्लांटर्स ठेवले आहेत जे मला प्रचंड आवडतात. खिडकी आहे, जे लागणारे पदार्थ आहेत ते ठेवलेले आहेत. गेली अनेक वर्ष, आता जवळपास 4 वर्ष झालं, प्लास्टिक जितकं शक्य असेल तितकं कमी मी वापरायचा प्रयत्न करते. त्यामुळे काचेच्याच बरण्या बऱ्यापैकी असतात. प्लास्टिकचा वापर टाळते मी जितका शक्य असेल तितका. लेबल्स लावलेले असतात किंवा सी थ्रू ही झाकणं आहेत, त्यामुळे आतमध्ये काय आहे ते शोधायची पण गरज नाही पडत. या साधारण रोजच्या वापराच्या प्लेट्स वगैरे आहेत, ट्रेज आहेत की जे डेली यूजला लागतात, अशा वस्तू इथे स्टॅकअप केलेल्या आहेत.
आणि हा इकडे हा जो कॉर्नर आहे हा आमचा ड्राय बाल्कनीचा कॉर्नर आहे. या घरात म्हणजे अमेरिकेतून डायरेक्ट आम्ही या घरात आलो होतो. तर इथे येण्यापूर्वी माझी सगळ्यात पहिली रिक्वायरमेंट होती ते म्हणजे मला मांडणी प्रकार खूप आवडतो, त्यामुळे इथे अशी आम्ही मांडणी सेट करून घेतली होती. हे खूप युजर फ्रेंडली पडतं, एकतर सगळ्या वस्तू यामध्ये दिसतात काय आहे, सी थ्रू होतं आणि सारखं कॅबिनेट उघड, ट्रॉली उघड हा सगळा त्रास आहे ना यामुळे वाचतो. सो माझ्या किचनमधला सगळ्यात माझा फेवरेट पार्ट कुठला असेल तर ही मांडणी. त्यानंतर ड्राय बाल्कनी आहे. रोजची जी भांडी आहेत वापरून झाली आहेत ती रिन्स करून म्हणजे विसळून या बकेटमध्ये आम्ही ठेवत असतो. आता भांडी नाहीत कारण मावशी आवरून गेलेले आहेत. त्याचबरोबर इथे पिठाचा डबा आहे. पिठाच्या डब्याच्यावर पोळपाट लाटणं जे पोळी करण्यासाठी साहित्य लागतं ते आहे आणि बाकी कांदे बटाटे वगैरे. सो या कोपऱ्यात रोजच्याच लागणाऱ्या वस्तू आहेत आणि वॉशिंग मशीन आहे. सो ड्राय बाल्कनीचा एरिया स्टोरेज कम वॉशिंग मशीनसाठी आम्ही युटिलाइज करतो. ओलं नाही होत इथे, पूर्ण ड्रायच असतो. ड्राय बाल्कनी आहे तर ड्रायच असते. सो असं आहे आमचं छोटंसं किचन, ज्यामध्ये या म्हणजे घराने या किचनने खूप सारं भरभरून प्रेम दिलं, आनंदाचे क्षण दिले, आशीर्वाद दिले आणि खूप छान अनुभव आहे आमचा या घरामध्ये राहायचा. फक्त घर नाही तर इथली माणसं, इथली सोसायटी, शेजार पाजार सगळे सगळे खूप प्रेमळ आणि कोऑपरेटिव्ह आहेत. सो येस, आता तुम्ही विचार करा सर की मी शेवटची kitchen tour असं का म्हणते, कारण तुम्ही जर फॉलो करत असाल इंस्टाग्रामवर किंवा बाकी सोशल हँडलवर तर मी पोस्ट करत होते की आता नवीन घरामध्ये आम्ही शिफ्ट होतो आहे. सो झालं असं की लॉकडाऊनमध्ये आम्ही नवीन घर बुक केलं होतं आणि लगेचच पजेशन मिळणार होतं, पण अनफॉर्च्युनेटली काही कारणांमुळे पजेशन डिले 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 होत गेलं आणि जवळपास 2 वर्ष पजेशन डिले झालं. आणि ज्या घरामध्ये आम्ही आता राहायला जातोय, मूव्ह इन करतोय, तो घर आम्ही असं घेतलं होतं, म्हणजे पुण्यातला तो पहिला आणि एकमेव प्रोजेक्ट असा होता की तिथले जे प्रोजेक्ट आहे तिथे 2 तुम्हाला ऑप्शन होते की एक तुम्ही पूर्ण कंप्लीट घर किंवा युनिट घेऊ शकता किंवा दुसरा बेअरशेल किंवा रॉ युनिट असं म्हणतात ते घेऊ शकता. तर आम्ही बेअरशेल युनिट घ्यायचा निर्णय घेतला होता, जेणेकरून जसं हवं तसं घर आपल्याला सेटअप करता येतील. किचन मोठं करायचं तर ती फ्लेक्झिबिलिटी होती, बेडरूम लहान करू शकतो. या सगळ्याचा विचार करून मग बेअरशेल युनिट घ्यायचा आम्ही निर्णय घेतला. पण बेअरशेल म्हणजे ते इतकं बेअरशेल होतं की तिथल्या आतल्या भिंतींना प्लॅस्टरही नव्हतं, त्यामुळे अगदी दगड विटांपासून आम्हाला त्या घराची सुरुवात करावी लागली. फरशांमुळे सगळंच पूर्ण सिव्हिल वर्क प्लस फर्निशिंगचं वर्क, फर्निचरचं वर्क यामध्ये बराच वेळ गेला, त्यामुळे तिथे मूव्ह इन करायला बराच काळ लोटला. पण एनिवे आता ते घर होत आलेलं आहे, त्यामुळे तिथे आता आम्ही शिफ्ट करणार आहोत लवकरच. पण येस, जरी तिकडे गेले, नवीन व्हिडिओज त्या घरातून जरी आले तरी या घरामध्ये आणि जुना जो स्टुडिओ होता त्या स्टुडिओमध्ये पण खूप सारं कॉन्टेंट शूट झालेलं आहे, प्री शूट झालेलं आहे. त्यामुळे जवळपास पुढच्या वर्षी म्हणजे middle of the next year असं म्हटलं तरी चालेल, तुम्हाला त्या स्टुडिओतले काही एपिसोड्स बघायला मिळतील, काही या घरातले एपिसोड्स बघायला मिळतील आणि नवीन घरातले अर्थातच असतीलच. सो खूप साऱ्या आठवणी आहेत या घराच्या, खूप साऱ्या मेमरीज आहेत, खूप सारे किस्से आहेत. सो एनिवेज, I hope की तुम्हाला ही स्टुडिओ टूर आजची आवडली असेल. लवकरच भेटूयात आपण माझ्या नवीन किचन सेटअपमध्ये, नवीन किचन स्टुडिओमध्ये. स्टुडिओ नाही आहे, ते घरच आहे. आता इथून पुढे माझं जे काम आहे ते स्टुडिओत मी सेटअप नाही करणार आहे. ते घर घेताना त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला होता की स्टुडिओ सेटअप करून बघितला होता आम्ही, पण ते अजिबात कन्व्हिनियंट पडत नाही. म्हणजे असं गळ्याशी येतं स्टुडिओ सेटअप करून काम करणं, कारण कुकिंग म्हणलं की खूप छोट्या छोट्या गोष्टी लागतात. पॅन्ट्री सेटअप करणं शक्य नाही होत स्टुडिओच्या ठिकाणी. मग ते प्रत्येक वेळेस घरनं आणायचं, तिथे जायचं किंवा ऑर्डर करायचं, खाली जाऊन घेऊन यायचं, हे एक्स्ट्रीम लेवलचं मॅनेजमेंट होतं जिथे आपण कुकिंग करतो. त्यामुळे घरच त्या दृष्टीने घेतलं आहे की ऑफिस कम घर, स्टोरेज अशी सगळी सोय असणारं ते घर आहे. त्यामुळे इथून आणि 3 ते 4 सेटअप आम्ही त्या घरात सेट केले आहेत की वेगवेगळ्या बॅकग्राऊंडला शूट करू शकतो, त्या दृष्टीने ते घर तसं डिझाईन केलेलं आहे. आणि आमच्या घरातला हा माझा <laughs> फेवरेट स्पॉट आहे. सकाळ संध्याकाळचा चहा, इव्हन नाश्ता, जेवण जरी म्हटलं तरी मी इथे बसून करते. मला प्रचंड आवडतं. पुढे छान असं शेत आहे आणि पावसाळ्यात तर हे इतकं सुंदर दिसतं. सो असा हा छान सेटअप आहे. ज्या काही आयडियाज आहेत, कन्सेप्ट्स आहेत, ते नोट डाऊन करणं, लिहिणं, निवांत बसणं, ते सगळ्या आयडियाज मग इथे जनरेट होतात, इथे सुचतात. तर डायनिंगचाच पार्ट आहे हा, पण आम्ही इथे डायनिंग न ठेवता हे छान असं इथे सिटिंग करून घेतलेलं आहे. सो आता आपण पुन्हा भेटूयात माझ्या नवीन किचनमध्ये, नवीन घरामध्ये. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.